सेवा मला आवडली, घेतलं मी. तुम्ही किती वर्षापासून करतायत?
मी चार वर्ष झालं सर.
हा नाही, किती दिंडी आहे तुमची? चौथी.
आता चौथी वारी आहे माझी.
असं आता दादांची तुम्ही काकांची करतायत, तर त्यांची जी इच्छा असेल ती देणार.
हो ना. हा, माऊलीच्या याला तेवढे काय हे नाही आपलं, पैसे एवढे न तेवढे नाही, त्याच्या इच्छा अनुषंगानं पैसे देणार.
न बघू शकता वारकरी बांधव जेवढे येतात यांची संख्या फार मोठी असते, त्यांना एक पण एक दोन पॉईंटवर अजिबात होणार नाहीये, कारण आजकाल मोबाईल पण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. तर किती?
साठ साठ मोबाईल होतात एका टायमाला. साठ साठ हा,
साठ मोबाईल. आणि मग यांचं कलेक्शन कुठे घेतलेले तुम्ही? खांबावून घेतलेले.
खांबवून घेतलेलं आहे.
तर खांब्यावरून कलेक्शन घेतलेले साठ मोबाईल.
हा,
तुम्ही हे सॉकेट बघू शकता, सहा एम्पियरचा मला हा सॉकेट दिसतोय.
साठ आहे, साठ.
आता एका लाईनीत किती असते? बारा दोन चोवीस, वीस वीस आहेत का?
वीस वीस आहे ते.
वीस दोन चाळीस, वीस तीस साठ. साठ साठ मध्ये एका वेळेला साठ मोबाईल चार्जिंग होऊ शकतात.
आमचा दिंडी क्रमांक अठ्ठ्याण्णव आहे, रथाच्या पाठीमागे, नांदेड कंधार.
हे फार पूर्वीपासून तुम्ही असं नियोजन केलेले आहे का?
हो हो
म्हणजे एक दहा वर्षाच्या आले जेव्हापासून मोबाईल आले तेव्हापासून हे नियोजन केलेले आहे का?
हा हा वीस वीस बावीस वर्षापासून आमची दिंडी चालते.
तर मित्रांनो हे याच्यावर तुम्ही बघू शकता साठ मोबाईल एका वेळी चार्जिंगला होऊ शकता. अतिशय सुंदर यांनी हे केलेलं आहे. प्रत्येक आपण दिंडीत भेट दिली ना तर आपल्याला काहीतरी वेगळं दिसतं, तसं काहीतरी वेगळं इथं दिसलं. अं, काका नाव काय तुमचं?
उत्तमराव केंद्रे,
केंद्रे. कुठून आले?
वंजारवाडी. वंजारवाडी, जिल्हा नांदेड, जिल्हा कंधार तालुका.
नाही नाही नाही, जिल्हा जिल्हा असं आहे का?
हा,
अं, किती वर्षापासून करतायत?
हो, दहा बारा वर्ष झालं.
बारा वर्षापासून करतायत.
हो,
तर वारी करून काय वाटतं?
आनंद वाटते.
आनंद वाटतं.
हां,
तर शेतीची कामं झाली?
शेतीचे कामं झालं, पेरणी वगैरे झाली.
गावाकडे पाऊस?
पाऊस आता हळूहळू पडालाय.
तुमचं वय किती आहे?
माझं वय बहात्तर.
असं आहे का? किती वर्षापासून करतायत?
हां, मी एक वर्ष आलो, आता पहिली वेळ आहे मी.
पहिल्या वेळी आलं म्हणजे शेवट शेवट का होईना पण आले तुम्ही.
हां हां हां, बरं आहे, चांगलं वाटतं.
कसं वाटतंय वारी करून? इथून पंढरपूरपर्यंत चालत जाणार तुम्ही?
हां, चालत चालत जाणार.
आनंद वाटतंय, काय वाट, मस्त वाटतंय बघा.
तर आतापर्यंत आपण एवढे रिव्ह्यू घेतले ना, आपण आधीपासून जवळजवळ हे कव्हर केलेले आहे. थोडासा अंधार येते, चेहरा थोडा डार्क वातावरण आहे. आधीपासून आपण कव्हर करतोय, पण प्रत्येकजण हेच म्हणतंय की आम्हाला आनंद वाटतो. वारकऱ्यांची ही तर एक खासियत आहे. मी तुम्हाला तिथं जेवणाचं थोडंसं नियोजन दाखव ना, दोन मिनिट दाखव, दोन मिनिट. इथं कोणतरी आचार्य असेल ना? तर मित्रांनो आपण सर्वात विशेष म्हणजे मोबाईलचं सॉकेटचं नियोजन मला खूप आवडलं. मी मगाशी हे पाहिलं. आता आपण दुसरं काय पाहणार आहोत, जेवणाचं नियोजन आपण पाहणार आहोत. अं, महाराज कोण आहेत?
महाराज.
नाही नाही नाही, याचे आचार्य कोण आहेत?
येस.
किती लोकांचं बनवतात काका?
तीनशे लोकांचं.
तीनशे लोकांचं.
हो सर.
सकाळी तीनशे आणि संध्याकाळी तीनशे.
हो सर.
आता स्वयंपाकात काय काय आहे?
तर वरण भात, भाजी, चपाती, बुंदी.
बुंदी?
हा, बुंदी केव्हा बुंदी, केव्हा जामून, केव्हा बालुशाही, म्हणजे बद बद बदलू बदलू सर.
बुंदी पण आहे, म्हणजे स्वीट पण बनवता तुम्ही.
हा. बघ.
आता जर ब- बुंदी आणि आपण बुंदी आणि बुंदी आणि बुंदी आणि आपण हे जर म्हणायचं म्हटलं गुलाबजामुन, तुम्ही आत्ता बनवणार लगेच?
हा. हो सर, नाही लगेच बनवून.
जबरदस्त नियोजन आहे मित्रांनो, बघू शकता. अं, बाबा तुमचं नाव काय आहे?
माझं नाव रामचंद्र सिद्धनाथ.
किती वर्षापासून करतायत?
साठ वर्षापासून.
वारीसोबत कंटिन्यू असतात तुम्ही?
नाही, कधी येतो कधी नाही, समजा असं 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 आहे.
अतिशय महत्वाचं आहे, ते सर्व प्रकारचे पदार्थ बनवू शकतात. म्हणजे एक वारीच्या सोबत ते नावी दादा पण मला तिथं दिसले.
हो सर.
नंतर हे सॉकेटचं नियोजन मला आवडलं आणि जेवणाचं ते एवढं म्हणजे बुंदी आणि गुलाबजामुन या गोष्टी ते करू शकतात.
हो. हा. हो.
जबरदस्त नियोजन आहे. हा, सांगा तुमचं नाव.
माझं नाव ज्ञानोबा शिवाजी गीते, गाव वंजरवाडी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. मी एम एस सी बी मध्ये आहे कार्यरत. ज्यावेळेस मला मी अ, कंधारमध्ये.
एम एस सी बी कुठं? कंधारमध्ये.
हा, ज्यावेळेस मी वारी पाहिली येऊन, मी आलतो पुण्याला एका कामानिमित्त, मित्राकडे आलो होतो. मी वारी पाहिली, मला वारीमध्ये एवढं हे वाटलं, त्याच्यामुळं मला वारीमध्ये यायला आवडलं. मग मी लगेच आमच्या साहेबांना फोन केला, बाबा मला सुट्टी पाहिजे आणि मला असं असं पायी पंढरपूरला वारीला जायचं आहे. त्याने म्हणले काय हरकत नाही, तुम्ही सुट्टी टाका आणि जाऊ शकता म्हणजे.
हम्म.
त्यावेळेस मी वाटणं एवढं म्हणजे एन्जॉय केला, म्हणजे बा की एवढं वारकऱ्यांच्या मध्ये राहून आनंद वाटला की एवढी फिलिंग झाली की बा का असते माऊलीची वारी,
आनंद वाटला,
हम्म.
हे जाणीव झाली आपल्याला.
विषय असा झालेला आहे विषय असा झालेला आहे की ज्येष्ठ मंडळी तर आहेच, पण तरुण मंडळी कमी झाली होती वारीमध्ये, पण ती आता वाढायला लागलेली आहे.
हम्म. हा. हा.
कारण या लोकांनी आपली संस्कृती टिकवून धरलेली आहे.
हा.
हा हा
भविष्य भविष्यात आपली तरुण लोकही या गोष्टीकडे आकर्षित व्हायला पाहिजे. पण दादांचं तुमचं जे तुम्ही हे मला मनातलं सांगितलं ते मला आवडलं की तुम्हाला आकर्षण वाटलं आरतीकडे.
बरोबर.
आकर्षण वाटलं.
तर पुढच्या वेळी तुम्ही कंटिन्यू असं सुट्टी घेणार आहेत?
हो, पुढल्या वेळेस कंटिन्यू असं सुट्टी घेऊन हो, पंढरपूर पंढरपूर पर्यंत जाणार आहे मी.
पूर्ण पंढरपूर जाणार जाणार आहेत?
पंढरपूर.
आम्ही काय करता, एक एक तरुण जे आहे ना त्यांना म्हणता की आम्ही एक एक भार आमच्या वेळेस येऊन तुम्ही बघा
हम्म.
मला माझे माझ्यासोबतचे पुण्यामध्ये राहणारे दोन तीन मित्रमंडळी आणि मामा आणि आमचे संग्राम मामा एक ड्रायव्हर आहेत गाडीचे, त्याने एवढं करत गेले बा तू इथपर्यंत आलास, तू बघ का होतंय, त्याचा आनंद का असतोय वारीमध्ये ते क- माहिती होतंय बघा म्हणले.
कशी मजा राहती, कशी आवड असती, तुम्ही येऊन बघा. हा. हा. तो आता चल काय असतंय बघा तुम्ही.
मी खरंच मी फक्त आळंदी ते प- पुण्यापर्यंत आलो होतो. नंतर लक्षात आले की खरंच मग मी सा- पुण्यापासून साहेबांना फोन केले बा असं असं आहे. मग लगेच मी पंढरपूरपर्यंत साहेबांना सुट्टी दिली, म्हणलं पंढरपूरपर्यंत जायचं ठरवलं आता.
बोलायचं बाईला कोणी एखाद्या भजीच्या बाईला.
आणि असंच घडलं, पर सुट्टी दिली तर आयुष्यात भविष्यामध्ये वारी करायचं ठरवलं.
शाबास.
अतिशय महत्वाचं त्यांचं मन परिवर्तन झालेलं आहे. तर इथं जेवणाचं नियोजन चालू आहे. तिथं त्या काकू वगैरे चपात्यांचं अरे जबरदस्त आहे यार. हे तुम्ही बघू शकता, यांनी गॅस नाही वापरले, लाकडं वापरलेली आहे. यांनी लाकडं वापरलेली आहेत, कारण ही जी चपाती बनेल ना ती खूप स्वादिष्ट बनणार आहे. ती लाकडं तुम्हाला दिसतायत, थोडा पावसात पण लाकडं थोडंसं धूर होतोय. गॅस वापरले नाही, गॅस फक्त त्यांनी थोडस भाजीसाठी काहीतरी ते वापरतायत. तर याच्यामध्ये नाही नाही म्हणत तरी एका वेळी सहा सात तरी चपात्या बनतील ना?
हा हा.
सहा सात चपात्या सहज बनवू शकता. किती चपात्या बनवतात काकू तुम्ही? दोन. चपात्या किती बनवतात एका वेळी?
एका वेळी दोन.
नाही नाही, किती? शंभर दोनशे किती लोकांचं बनवतात?
एका टाइमला
किती किलो पीठ वापरताय सांगा एका
पाचशे चपाती एका वेळी पाचशे चपाती बनवतात, दोघं वेळी हजार.
पन्नास.
तर तुम्ही दोन काकू, तुम्ही अजून अजून किती आपल्या लेडीज किती असतात अजून चपाती बनवायला?
आता आम्ही तिघीच आहोत.
तिघी तिघी पाचशे चपात्या बनवणार. जबरदस्त नियोजन आहे. तर मित्रांनो बघू शकता पाचशे चपात्या, तर तीन काकू म्हणजे पाचशे चपात्या बनवू शकतात. ही सर्वात मोठं नियोजन आहे आणि ही एक देवाची एक भावना आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. पूर्ण लोणंदचा आपण जवळजवळ पन्नास टक्का तरी मला जेवढं शक्य तेवढं मी लोणंदचं पन्नास टक्के दाखवलेलं आहे. अजून मी पूर्ण दाखवणार आहे. मला जिथे जिथं वारकरी बांधव भेटतायत तेवढं मी दाखवायचा प्रयत्न आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा. बोला
मी भगवान चंपतराव भुसारे, मुक्काम
जोरात जोरात जोरात
जोऱ्यात जोऱ्यात.
पोस्ट तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील असून दिंडी क्रमांक अठ्ठ्याण्णव मध्ये गेली सोळा वर्ष येतोय आणि सतत अशीच पायवारी घडो असे एक आमची
बोला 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 तुम्ही बोला.
ते आचारी पण करते, सगळं करते, आचारी करते.
ईश्वरचरणी प्रार्थना असो. मी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो.
किती वर्षापासून करता?
सोळा वर्ष झालेत,
बर,
सोळा वर्षापासून करताय.
सोळा वर्षापासून.
आता या वारीमध्ये मला किती लोक आहेत जवळजवळ आपले?
आमच्या वारीत आमच्या दिंडीमध्ये चारशे लोक आहेत.
चारशे
चारशे लोक आहेत. तो जो स्वयंपाक मगाशी मी दाखवला तो चारशे लोकांचा आहे.
हा, चारशे लोकांचा आहे.
कसं वाटतंय दादा तुम्हाला की वारी वगैरे करून?
वारी वगैरे करून इतका आनंद वाटतो की भयंकर आनंद वाटते, जीव तृप्त होऊन जातोय.
तर तुम्ही बघा, बाकी मला तरुण दिसत आहेत, बाकी थोडीशी वयस्कर मला मंडळी दिसते.
बाया आहेत आपल्या, लेडीज
तर तुमचं शेती वगैरे ही कामं तुम्ही पूर्ण करून आलेली आहेत?
हा, यावर्षी वेळेवर पाऊस झाला आणि वेळेवर पेरण्या वगैरे झाल्या, त्याच्यामुळे भरपूर.
लेडीज कर घ्या थोडं.
घरातले पूर्ण सदस्य आलेले आहेत का घरातले काही एक कमी नंबर पण आलेले आहेत?
नाही, आमच्या घरातले आम्ही बहीण, मेवना आणि मी, आम्ही तिघं डेली येतात सर्व आणि आमची पंगतही राहते जेजुरीला, त्यावेळेस सर्व येऊन गेले, तर पूर्ण फॅमिली येऊन गेलेत.
आपली असती.
आता तुम्ही आपला वारकरी बांधवांना काय संदेश द्याल?
आम्ही हेच सांगाल की बा सदा विठ्ठलाच्या प्रेमामध्ये आणि सदा येत जा आणि अशीच विठ्ठलाची भक्ती करत जा, हेच आम्ही संदेश देऊ इच्छितो सर्व वारकऱ्यांना.
धन्यवाद दादा.
बाय.
तर दादानी अतिशय चांगला मेसेज दिलेला आहे की भक्तिभाव ही गरज आहे. ते बघू शकता, हे पूर्ण टीम आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर त्या मावश्या, काका, वयस्कर आहेत आणि विशेष म्हणजे यांच्या
जय हरी माऊली, जय हरी.
यांच्या ग्रुपमध्ये मला तरुणाई चांगली दिसते, <laughs> ते तुम्ही बघू शकता. त्यांना मानावं लागेल. धन्यवाद.
धन्यवाद सर.